खर्चाला कात्री न लावता कर्जमाफी दिली जाईल असं सरकार म्हणतंय, पण दुसरीकडे ज्येष्ठ शेतकरी नेते AMAR HABIB यांनी मात्र सरकारला आता इशारा दिलेला आहे. हा इशारा आहे, जर सरसकट कर्जमाफी दिली तर कोर्टात सरकारच्या निर्णयाला आव्हान देऊ असा इशारा त्यांनी दिला आहे. MAHARASHTRA वनला दिलेल्या एक्सक्लुझिव्ह मुलाखतीमध्ये AMAR HABIB यांनी हा इशारा दिला आहे. पाहूया ते काय म्हणाले.
सरकारची जी एकूणच धोरणं आहेत, आता कर्जमाफी, संपूर्ण कर्जमाफीच्या संदर्भात ज्या मागण्या केल्या गेल्या त्यामध्ये सरकारची सध्याची भूमिका कशी वाटते तुम्हाला?
नाही नाही, सरकार जे आहे ना, सरकार काही चांगलं योग्य अयोग्य असं नाही बघत. राजकीय दृष्टीनं काय सोयीचं आहे ते बघून ते निर्णय करणार.
अच्छा,
हा, आणि राजकीय दृष्टीनं मी ज्या गरीब शेतकऱ्यांच्या बद्दल बोलतो आहे ते शेतकरी राजकारणाला काही उपयोगाचे नाहीत, ना विरोधी पक्षाला ना सत्ताधारी पक्षाला. तर त्यांचा तर हेतू असाच आहे की आपला खजिना वाटून टाकायचा कर्मचाऱ्यांमध्ये, आयकर भरणारे जे हैसियतवाले लोक आहेत त्यांना देऊन टाकायचं, म्हणजे राजकारणामध्ये त्यांना पुढे उपयोग होतो त्याचा. त्यांना कुठं करायचं हे? सरकारची भूमिका मला असं वाटतं की ती याच पद्धतीची असण्याची जास्त शक्यता आहे की त्यांना हा खजिना लुटवायचा आहे. माझं दुसरं म्हणणं असं होतं की शेतकऱ्यांना जी कर्ज बेबाकी करायची आहे ती खूप तातडीनं करण्याची गरज आहे, कारण शेतकऱ्यांच्या आत्महत्या इतक्या मोठ्या प्रमाणात आहे, दिवसातून 9 आत्महत्या होत आहेत,
काल बीड जिल्ह्यामध्ये 3 आत्महत्या झाल्या.
3 आत्महत्या झाल्या, म्हणजे MAHARASHTRA भारतामध्ये त्याचा ॲव्हरेज काढला त्यांनी 9 आलेला आहे रोज. म्हणजे आपण अष्टोप्रहर म्हणतो, हे 9 प्रहर झालेले आहेत की माणूस जाळ सतत, म्हणजे 24 तास आमच्या देशामध्ये शेतकऱ्यांच्या आत्महत्या जळत आहेत. तर माझा मुद्दा असा होता की त्यांना तातडीनं मदतीची गरज आहे, त्याच्यासाठी पुढाकार घ्या आणि तेवढ्याच लोकांना करा की जे शेतीवर ज्यांची उपजीविका आहे, ज्यांच्या घरामध्ये कोणी सरकारी नोकर नाही. माझं म्हणणं आहे की घरातलाही जाऊ द्या हो, 7-12 कुणाचा आहे, तो कर्मचाऱ्याचा 7-12 आहे ना, त्याच्यावर तुम्ही त्याची बेबाकी करू नका. आधार कार्ड, बँक अकाउंट, मला ते आपलं ITचं काम करणारे जे MAHARASHTRA सरकारचे अधिकारी आहेत त्यांच्याशी मी बोललो, ते म्हणजे आम्ही 2 दिवसामध्ये ते लिंक करून देऊ शकतो, काही प्रॉब्लेम नाही. हे सगळं शक्य आहे, ते करायला हवं. पण ना विरोधी पक्षांना ते हवंय ना सत्ताधारी पक्षाला हवंय. माझ्यासारख्यानं बोलून त्याचा काय उपयोग होणार आहे? पण मी बोलत राहणार आहे, परिणाम हो न हो. मी जर सरकारनं सरसगट कर्जमाफी केली तर मी कोर्टात जाईल.